या देशाच्या स्वातंत्र्याची दुसरी लढाई लढायला कारण आज आपल्या लोकशाहीला एवढा मोठा खतरा निर्माण झाला तो मताचा अधिकार पण सोडला जातोय या या मातृभूमीची आत्मा या मातृभूमीची लोकशाही आहे आणि जर तीच स्थिर नाही राहिली तर लोकशाही तर मातृभूमी पण टिकणार नाही आणि म्हणून आज मतदानाची हो चोरी जेव्हा होते तेव्हा ह्याच्यापेक्षा मोठा कचरा या लोकशाहीला काय काय होऊ शकतो आणि म्हणून त्या वोट चोरीच्या विरोधात आम्ही देशभरात मशाल रॅली काढतोय सिग्नेचर कॅम्पेन करतोय परवा तुम्ही बघितलं पार्लमेंटच्या बाहेर आम्ही रोज त्या ठिकाणी मोर्चा काढतोय इंडिया अलायन्सच्या तीनशे खासदारांना त्या ठिकाणी अटक केली गेली हा विषय फक्त पक्षाचा नाही हा भी, हा विषय फक्त विरोधी पक्षाचा नाही हा विषय सगळ्यांचा आहे लोकशाहीमध्ये सहभागी होण्यासाठी आपल्या सगळ्यांकडे एकच यंत्र आहे ते म्हणजे मतदान आणि तो पण हक्क आणि ते पण चोरलं गेलं तर आपल्याकडे राहणार काय या देशाकडे राहणार नाही आणि म्हणून मी म्हणते ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई आपण लढतोय सगळ्यांनी सज्ज राह कोणीतरी तुमच्या हिस्स्याची दुसरी लढाई लढत आहे आणि त्या लढाईला सपोर्ट गरज आहे आज तुम्ही बघता की परवा विरोधी पक्ष नेत्यांनी जेव्हा प्रेस कॉन्फरन्स घेतली तेव्हा त्याचा ते इम्पॅक्ट हा खालपर्यंत गेला आणि एवढी मोठी चळवळ ही या देशात खूप वर्षानंतर निर्माण झाली आहे आणि त्यामध्ये लोकांमध्ये त्यासाठी लोकांमधून खूप समर्थन आणि सपोर्ट मिळतोय आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही मशाल रॅली काढली आज पंधरा ऑगस्ट निमित्त मी सगळ्यांना विनंती करू इच्छित आहे ही लढाई लढायला आता तयार व्हा या देशाला या हुकुमशाहीच्या विळख्यातून ज्या एका हुकुमशाही आपल्या मुठीमध्ये लोकशाही घेतल्या या हुकुमशाहीच्या विळख्यातून या, या देशाला मुक्त करा आणि पुन्हा एकदा लोकशाहीला मोकळा श्वास काँग्रेस ज्या ज्या वेळेस आरोप करते इलेक्शन कमिशन, कमिशन स्पष्टीकरण देते आणि तुमचे सगळे जे आरोप आहेत ते खोडून काढण्याचा प्रयत्न इलेक्शन काय म्हणणं इलेक्शन कमिशन कोणत्याही पद्धतीचं स्पष्टीकरण ऍक्च्युली देत नाही आहे इलेक्शन कमिशन पूर्णपणे सरकारचं ऐकत आहे आज त्यांच्या पण खासदारात खासदार म्हणाले की एवढे वोट्स आले ते स्वतः मान्य केलं त्यांच्या खासदारांनी आणि म्हणून आम्ही मागतो की एवढं जर असेल सगळीकडे जर फ्लेक वोर्ट्स असतील तर दोन हजार चोवीसचं इलेक्शन नवीफाय करा अवॉइड करा पण ते पण ते करायला तयार नाही आहेत आणि सगळीकडे तुम्हाला दिसून येतं आहे एवढ्या मोठ्या प्रमाणात म्हणजे काही जणांचे ॲड्रेस एक्स वाय झेड आहेत काही जणांचं वय एकशे चोवीस आहे काही जणं एका घरातले ऐंशी लोक त्या ठिकाणी मतं आहेत तर असं सगळं असताना ई सी आम्हाला रोल्स पण देत नाही इलेक्टॉरियल रोल्स देत नाही आहेत जे डॉक्युमेंट्स दिले आहेत ते स्कॅन प्रूफ आहे म्हणजे तुम्ही एवढं ते चोरी लपवायचा प्रयत्न करताय आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात चोरी करतायत आता त्यांचं दूधचं दूध पाणी का पाणी आमच्या नेत्यांनी त्या ठिकाणी केलं आहे आणि या शेवटचा माणूस पण या देशामधला जो आहे त्या त्यांच्या विरोधात बोलायला लागला ला ला आणि ह्या मुवमेंटला बोट चोरीच्या विरोधात जी मुवमेंट आहे त्याला एवढा प्रचंड सपोर्ट मिळाला आपल्या आंदोलनात मध्ये पासष्ट लाख मतदारांची नावं आहेत वगळण्यात आली होती मात्र सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेले पुन्हा एकदा वेबसाईटवरती वे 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 प्रकाशित करा कुठेतरी आपण जे आंदोलन केलेलं आहे इंडिया आघाडीने त्याचा हा परिणाम आहे का एस आय आर साठीच आम्ही एवढे दिवस प्रोटेस्ट करतोय की एस आय आर वापस लोक आणि त्याच पद्धती सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला आहे आम्ही ग्राउंड लेवलला बिहारमध्ये पण आता बोट तिकडे मतदान आहे काही महिन्यात तर आम्ही सगळ्यांना सांगू की वोटर यादी तपासा आणि महाराष्ट्रात देखील आम्ही ती प्रक्रिया सुरू केली आहे आता ग्रामपंचायत आणि मतदा महानगरपालिकेचं मतदान येणार आहे प्रत्येक यादी तपासून जे आपण नेहमी बघायचो पण आता बारकाईने बघणार आहोत आणि तुम्हाला दिसून येईल की लोक किती खालच्या पातळीला जाऊन हे काम करत आहेत आपण बदल चौकामध्ये शंकर चौधारी शहीद झाले मात्र आज पालकमंत्र्यांनी भाषण करताना शंकर जाधव असा उल्लेख नावच नावचं त्यांनी विसरलेलं काय म्हणणं असणार या सगळ्या मला माहित नाही त्यांच्याकडून ही एवढी मोठी घोडचूक कशी होऊ शकते हे सोलापूर हे चार हुतात्म्यांचं शहर आहे आणि इकडे मार्शल लॉ आधी झालेला स्वातंत्र्य मिळायच्या आधी आम्हाला अभिमान आहे आणि स्वाभिमान आहे की आम्ही सोलापूरकर राहत आणि इकडे ही घटना घट घडली आज बलिदान चौक च्या आमची वशाल रॅली या ठिकाणी सुरू होते आहे आणि पालकमंत्र्यांकडून ही चूक मला असं वाटतं त्यांच्यासाठी इतिहास हा फक्त दो हा दोन हजार चौदापासूनच सुरू झाला उल्लेख केलेला आहे की मी नाही याच्यात नवीन आणि देशाची हा देशाचा हा महाराष्ट्राचा कोल्हापूरचा सोलापूरचा इतिहास आहे ज्या जिल्ह्याचं तुम्ही नेतृत्व करता त्या जिल्ह्याबद्दल तुम्हाला सगळी माहिती ब्लॅक अँड व्हाईट असायला पाहिजे आणि जर ते त्यांच्याकडे नसेल आणि भाजपचे सगळेच नेते म्हणजे जसं मी म्हणाली दोन हजार चौदाच्या आधी जो इतिहास होता त्याची त्यांना माहितीच नाही आहे आणि मुद्दा म्हणून गेलं का नाही असा पण प्रश्न सोलापूर आणखी एक महत्वाचा प्रश्न अडीचशे कोटी रुपयांची निर्यात भीती जी आहे ती टेक्स्टाईल उद्योजकांना कारण अमेरिकेने जे टेरिफ लावलंय ते मोठ्या प्रमाणात आहे आपण ती मागणी करणार आहोत आम्ही करतोय आम्ही पार्लमेंटमध्ये पण करतोय की अमेरिका वारंवार पहिले पंचवीस मग पंचवीस पन्नास टक्केचं टॅरिफ आहे एवढं कमकुवत आपला देश ग्लोबली कधी झाला नव्हता आणि ह्याच्यासाठी कारणीभूत हे सरकार आहे आणि या देशाचे पंतप्रधान आहे की ट्रम्प सारखं ट्वीट करून धमक्या धमक्या देशाला आपल्या देशाला धमक्या कधीच मिळाल्या नव्हता म्हणजे त्यांना काय वाटतं की आपल्यावर ते बॉसिंग करू शकतात आणि आपली लोकं आपल्या देशाची जी हुकूमत आहे किंवा पंतप्रधान आहे ते काही बोलत पण नाही आहेत त्यांच्या विरोधात आज ट्रम्प आणि रशियाचे राष्ट्रपती भेटत आहेत आणि आपण आज दिवस स्वातंत्र्य दिवस साजरा करतो आहे पण आज ज्या पद्धतीत पंतप्रधानांनी बोलायला पाहिजे होतं या देशाबद्दल आणि टॅरिफच्या विरोधात ते बोललं जात नाही आणि खूप मोठी खंत आज या ठिकाणी व्यक्त करावी आपली फॉरेन पॉलिसी पूर्णपणे फेल झाली